या अमोलचा लगीन करा, या आद्याचा लगीन करा, या अमोलचा लगीन करा, या आद्याचा लगीन करा. सो चला, आपली मेकअप झालेले अर्धी, आता अर्धी जाऊन तिकडे करायचे. निल्या मोडलाय, बाब्या पण मोडलाय. हे ओरिजिनल मोडलेलं दाखवायचे याला. करे प्लॅस्टर कुठे लगेच असा असा कर, असा असा कर. चालवली वाटत तिला.
ना
तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. ब्लॉग मध्ये भेटलो आपण डायरेक्ट जेवायला. तर हल्दी आहेत आपल्या सागर भावाच्या, त्याच्या हल्दीला आम्ही दुपारी डायरेक्ट दुपारपासून जेवायला आलो.
सागर भावना सागर बारका आहे.
सांगा ना तुम्ही, सांगा ख्याती काय आहे ती, नंतरची बात नंतर करू. सो बाबे आमच्या जोडीला जेवायला थांबला, ही मेहरबानी आमची आतापर्यंत. ती पण सांगायला लागलं कमी जेव.
आपल्या भावाने सांगायला लागला आपण.
गणपती जेवण मोकळं झालं.
सो पब्लिक पण भरपूर आले अजून. यो नवरदेव वाटा नाही, नवरदेव पण आहे तो. सो याच्या हल्दीला आपण आलो.
उद्या ठीक सायंकाळी 5 वाजून 5 मिनिटांनी आपल्या भावाचं लग्न आहे.
मामाला बोलू, मामा सोय काय
शुभविवाह.
मामाला बोलो, मामाला. संजय मामा इकडे लवकर. आता तर घातलं ना चवली लय वाटानं डोलं वाटारून बघ काय सोय पाणी काय आहे का नाही.
काय
आहे ना, नवरदेव आहे ना.
नवरदेव मामा तू नवरदेव सांगते.
याचं काम करा ना, बघू काय ते.
हा ते मामा आहे.
मामा बोललो सोया कमी जमाने सोया कमी नाही गेलो राजवाट नाही.
खंबीरपणे सांगा ना 100% पण या बघू आल्यावर, आल्यावर पत्राला उचला लावतो काय डायरेक्ट. असू दे, केला आम्ही असं किती.
पुऱ्या वयामध्ये आला.
तो रात्री बघू आपण, फुल एन्जॉय करू, नाचू धमाल करू. पण ब्लॉगची सुरुवात पण याच्याने केले ना, मध्यंतर पण जेवतानीच भेटल.
हे मम्मी आपली
बाब्याची मम्मी पापड वारतानी आयत्या टायमा पापड तळले आमच्यासाठी, धन्यवाद.
आता झाला जेवण ना, लगेच निघा. आप्पा जेवला ना, गेला घरी. आजचा ब्लॉग मी करणार आहे. बघा बाई आप्पा,
चालू आहे का बघ पहिल्यांदा
हे पब्लिक सागरच्या हल्दीना सगळी जमलेली इथं. आज रातचे फुल सोय करणार ना सागर.
चालूच ठेवा का इकडे आहे.
हॅलो केला होता मी कॉल, पण ते गेले.
भावाला ब्लॉग बनवायला दिला, आप्पा बोलतो गेलाय कामाला, नाही बघ बोलतो बसलाय आप्पा.
आपण ब्लॉग येतो करता व्हिडिओ शूटिंग करता येते तुमची बस.
कसा केली लाल बघली, लाल करायची थोडी पण सोडी नाही ना. पाहुणी कुठली आहे ती सांगायची. आता पाहुणी काय आपल्याला माहित आहेत का? सागर बसलाय म्हटले.
इकडची पाहुणी आहेत, कोसल्याची आहेत ना गिरीशाची आहेत.
अरे हा गेरसा कोसला.
हां, तिकून जे कांबाल्याची, तिकून जे चौदरपाड्याची कोपऱ्यातली चौधरपाडा.
हा कुठली? चौदरपाडा, ठीक आहे. हल्दीना आव्या आला, कुत्र्याला पण घेऊन आलाय.
हवे आला तर कालू पाहिजे.
काळो काळो फिट जेवून जा आमच्या वरचा पण.
याचा पहिले घेतो.
कृष्णा नाना आपल्या ब्रोचा लगीन करायचे, जरा काहीतरी सुविधा करू दे रे.
याचा ना सुविधा काहीतरी मध्यंतरी झालं होतं ना, मध्यंतरी काहीतरी झालं होतं, मग त्याच्यामध्ये काय झालं, काय प्रॉब्लेम झाला?
हा नॉर्मली बिचाकला त्याचा. हा नाही, योगच नाही जुळला त्यांचा,
प्रॉब्लेम आला त्याच्यात.
अच्छा, असं असं होतं.
त्या पत्रिका जुळल्या नाही त्याच्यामुळे झाला.
अच्छा अच्छा.
तर तुझी अपेक्षा काय काय आहे तशी सांगून दे ना.
काय नाही, जिवंत पाहिजे बस, बस, काही अपेक्षा नाही माझ्या.
बस भावानी डायरेक्ट क्लोज केला विषय. पोरगी फक्त जिवंत पाहिजे असेल तर सांगा. तशी आम्ही उद्या चाललो, आम्ही शापूरला चाललो ना 100% ना, तर सांगून मोकळा झाला. निल्यानी माझ्या लग्नाला नाही वाढला, पण सागरच्या लग्नाला आलाय वाढाला निल्या. प्रवीण तुम्ही पण का माझ्या लग्नाला तर वाढाल तू.
एक असं यायचं ना खाली उपड झाली.
आव्या पण आता शानपान करतो, पटापट वाढायला घेतो, त्याला माहिती आहे.
लगीन ना बायको आला पाहिजे.
मग त्याच ना, मग त्याला समजेल ना असा.
तुझ्या लग्नाला माझ्यावर चुमरी पारेली आहे का सांग, सगळं डुप्लिकेट मटेरियल गेलं ना.
हा मग दमनच्या मटेरियल आणला होता तो. तिकडे जाऊ आपण. आदेश अरे लगीन झाला म्हणून भांड्याला हात लाव. मी बिझी आहो, ठीक आहे तर बाबा मी व्हिडिओ बनवतो तर मी बिझी आहे, मी नाही लावणार, नंतर लावीन हात. तू हात तर लाव वा. बुवा काय म्हणतो?
मी काय बोलू?
नसबंदी. किती वेळ बघता मला मोबाईल मध्ये? किती तू बघते? ही दोघी पण का? नक्की का? ट्विन्स आहेत, ट्विन्स आहेत. कशा वाटल्या तुम्हाला या दोघी जणी? आपल्या व्हिडिओ बघतात त्या नक्की बघता ना?
मोबाईल मध्ये बघ ना, इकडे मोबाईल मध्ये बघ.
त्या मोबाईल मध्ये बघते का व्हिडिओ नक्की? पळाली लाजली. तू बघते ना? तुझं नाव काय सांग? ऋतिका. ऋतिका आपल्या व्हिडिओ बघते आता. ऋतिका, युतिका, आता बरोबर आहे युतिका. आपण आता धमाल करणार आहोत, नाचणार आहोत का? आपण नाचतील ना?
मग नाचाला नाचाला एक नंबर.
चला आता युतिकाच्या जोडी, तुझं नाव काय? युविका. युविका आणि युतिका वर्सेस प्रसाद टोले, आमचा जंगी सामना होणार आहे आता. हळदीना फुल धमाल. चला एक डान्स करून दाखवता का इथं? <laughs> चला बाय करा, बाय बाय, भेटू आता नाचाला.
लगेच जेवायला बसलात लगेच. पुरता वाढायला घेतलाय एकट्याला, मी एकटा वाढणार नाही, पण दोन साईट मागवल्यात. वरण बोलतो. आजा काढ ना, लगीन झालाय ना, समजत नाही का तुला कसा काढायचं ते? नाही वाढीत जा, आमची आमची पोर घरी सोडून द्या, मला काय प्रॉब्लेम नाही. बोल सोडतो. आव्याची फरमाईश आहे, त्याला जेवता जेवता जरा डान्स पाहिजे, डान्स. किती देशील?
पाहिजे तेवढं.
पाहिजे तेवढं चाल घ्या.
मला आतमध्ये पडला.
या अमोलचा लगीन करा, या आद्याचा लगीन करा, या अमोलचा लगीन करा, या आद्याचा लगीन करा. तुम्हाला काय
तुम्हाला कसा वाटला माझा डान्स कमेंट करून नक्की सांगा. एवढ्या आलात माझी टिंगल
तो आता मी आव्यासाठी नाचलो तिथं, आता आव्या माझ्यासाठी नाचणार आहे इकडं. चलो नाच नाच लवकर नाच. ने इथं नाच. तुला नाचायचं का नाही? मग नाच नाच लवकर नाच नाच ना. डान्सिंग रिक्षा, डान्सिंग रिक्षा झाल्या, डान्सिंग रिक्षा. पार्सल व्हिडिओ कशा चालू आहे रे उभी. माझा परत लगीन करायचं ना त्याच्यामुळं. ये ना उभी. या. हे बघा, या सगळ्या माझ्या बहिणी. ही बहीण, ही पण बहीण, ही पण बहीण, ही माझी वहिनी, या माझ्या भाची, ही पण माझी भाची. आता ही वहिनी कोण आहे? मी काका हो. ही माझी पुतणी, ती पण माझी भाची आणि सगळ्यांची आई. ना आता व्हिडिओ मध्ये राहिले का तू? तुझ्या वय आता बाकीचा पुढचा.
चुप रे ना. सो आम्ही सागरच्या हल्दी टाकून आता इथं आलो घरी, कारण आता आपल्याला बनवायचे शॉर्ट व्हिडिओ एक सागरच्या लग्नाची असे आठवण राहून जाईल. सागरच्या पण गल्यात गेल्या होती तर प्लॅस्टर करून टाकू आपण त्याला. हवाला प्लॅस्टर लावलाय. चला बाब्याच्या इकडे जास्त घेत नाही, कारण तर बाब्याला असं काही करतो म्हणून बाब्याला कॅमेरात घेत नाही.
काय याची प्लास्टर गिरी करणी आहे तुझी यार, सुटली पण ती.
हे पाय चुटकीने वाट लावली ती.
व्हिडिओ व्हायच्या आधी सुटली ती.
हे बाबा नाही लावली, चोरी चुकी झाली माझी. सो चला आपली मेकअप झालेले अर्धी, आता अर्धी जाऊन तिकडे करायचे.
निल्या मोडलाय, बाब्या पण मोडलाय. हे ओरिजिनल मोडलेलं दाखवायचे याला. करे प्लॅस्टर कुठे? लगेच पॅन्ट घालला, सगळं लपून ठेवलाय बघला. आणि पापा आमचा कॅमेरामॅन झालाय. कॅमेरामॅन या चला घरी आल्या. तिकडे सागरच्या हल्दी ना तुझी अजून तयारी नाही झाली.
अप्पा, आताच माझा ऍक्सिडेंट झाला ना, मी कसा काय येऊ तिकडं?
मग त्याला काय होत आहे?
तुम्ही नाचाल ना, मी कसा काय नाचू?
असा चल तू.
1 hour later.
वनदाण्याचा गोलदाना रजे उरू नको, टना टना रजे उरू नको, टना टना पाय घसरून पडल्यावर तुझ बोंबलशील, ठना ठना तुझ बोंबलशील, ठना.
असा असा कर, असा असा कर.
सो मित्रांनो, आपण ब्लॉगचा एंड करायला विसरलो होतो. रात्री 4 वाजेपर्यंत व्हिडिओ पण एडिट केली मी, पण एंड करत राहिला. तर सो सकाळी आपण एंड केला त्याचा. आणि ते हल्दींची व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ बघा जरा टाकले आम्ही हातबीत बांधून, हे आपल्या कॉमेडी चॅनेलवर पडलेले, तर तिकडे पण प्रेम द्या. कशी गेले ते व्हायरल तर झाले अर्धी. आणि म्हणजे आता उठला होता, आता बघितले व्हायरल झाले. सो ब्लॉगचा एंड करायचा होता. सो तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. असंच आता आपला हल्दी सीझन तर आलाय, तर मित्रांच्या हल्दी असेल तिथं आपण धिंगाणा घालणार आहे. सो भेटू नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.